त्वारा त्वारा एक विनंती करायची आपण सर्वांनी एकत्र तमाम निकटात तमाम लोकांनी एकत्र येऊन आपण सर्वांनी बी मागाव विजय स्थापना मान द्यायचे आपण तयार आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा करतो आणि लाखोच्या संख्येत उपस्थित राहतो पण आता आपल्याला याच पेक्षा जास्त ताकदीने पुढे एकत्र यायची गरज आहे आपल्याला दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांना दाखवून दिलं की आपण विस्तारित झालो आपण विभाग नव्हलो आपण काँग्रेसच्या बीजेपीच्या षडयंत्राला बसतोय आणि काय झालं विधानसभेचा निकाल येऊन दोन आठवड्या नक्की झाले परभणीची घटना झाली माहिती आपल्या सर्वांना परभणीची घटना बाबासाहेबांच्या कुठल्या समोरच संविधानाची प्रत पड आपण एक समजून घ्या की आपल्याला सगळ्या बाजूनी चुकीची माहिती देणार आहे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणतात की सोमनाथ सूर्यवंशींचा जीव हा मेडिकल मध्ये गेला होता पोलीस कस्टडीमध्ये नाही येते सोमनाथ सूर्यवंशींचा जीव हा पोलिसांच्या मारहाणीमध्ये पोलीस कस्टडीमध्ये गेला होता त्याचबरोबर राहुल गांधी काँग्रेस आपण समजून घ्या ते कमीच्या शब्दाचा वापर करतात त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ हो चिळे ते हे आंबेडकरवादी कार्यकर्ते होते त्यांना लाज वाटते म्हणायला की सोमनाथ सुळे हो आंबेडकरवादी सोमनाथ सूर्यवंशी हे सच्चे आंबेडकरवादी सैनिक असले तरी ते वडार समाजाचे होते त्यांचा जन्म भटक्या विमुक्त समाजामध्ये झाला होता आणि तरी बाबासाहेबांचं संविधान आणि बाबासाहेबांचे विचार मान्य करून रस्त्यावरती आले आणि लढले आणि आज आपल्या सर्वांना ठिकठिकाणी परवणीची घटना थांबायची असेल ठिकठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी सरगे आपले शहीद गोपाना थांबवायचं असेल तर सर आपल्या सर्वांना ताकदीन येऊन लढायला लागणार आहे सांगा आपण लढणार आहात की नाही आपण थांबणार आहात थांबाय देशातला जोपर्यंत मनुवाद संपत नाही तोपर्यंत इकडचा प्रत्येक आंबेडकर आणि ज्या पद्धतीने पाचशे चूरवीर सैनिकांनी इकडची पेशवाई वाटीत काढली होती त्याच पद्धतीने इकडचा प्रत्येक आंबेडकरवादी जोपर्यंत इकडचा मनुवाद आणि इकडची पेशवाई जमिनीमध्ये नाही आपण सर्व लांब आलात आपण सर्वांना विनंती करतो की आरामांचा पाळून घरी जावा आणि आपण सर्व निकाली घ्या दिका। एवढं म्हणून मी थांबतो परत एकदा आपल्या सर्वांना माझा मानाचा सन्मानाचा प्रेमाचा क्रांतिकारी